सो श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर नव्या व्हिडिओमध्ये परत स्वागत आहे तुमचं. आजचा व्हिडिओ इतका धमाकेदार होणार आहे मित्रांनो, कारण आज मी घेऊन आलोय तुमच्यासाठी बघा नवीन काहीतरी. तुम्हाला सांगितलं ना नवीन काहीतरी असतं आपल्या व्हिडिओमध्ये. तर बघा आज आज एक मशीनची अनबॉक्सिंग आहे मित्रांनो, खूप भारी मशीन आणलं आहे तुमच्यासाठी. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्या मशीनचं नाव तुम्हाला सांगून जातो, NEBSTAR compressor nebulizer. तर हे असं मशीन आहे मित्रांनो, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला व्हिडिओला करूया स्टार्ट. तर मित्रांनो आज जे आपण मशीन अनबॉक्सिंग करणार आहे त्याचं नाव आहे NEBSTAR compressor. तर NEBSTAR compressor असं भारी मशीन आहे मित्रांनो. ते मशीन म्हणजे आता भरपूर जणांचा प्रश्न पडला असं हे कशाचं मशीन असेल मित्रांनो, हे वाफ घ्यायचं मशीन आहे. तर आपण भरपूर आता सध्या तुम्हाला माहितीच आहे की कंडिशन काय झाली, सर्दी तर भरपूर जणांना होते आणि सर्दी जर जात नसेल तर वाफ घ्यायची गरज प्रत्येकाला पडते. तर मित्रांनो असं मशीन आहे. तर तुम्हाला आता मी दाखवतोच त्या मशीनमध्ये काय काय भेटतं, कितीला हे मशीन भेटलं आहे, कशावरून घेतलं. तर मित्रांनो सगळ्यात पहिले आहे का, तर हे मशीन फ्लिपकार्ट ॲमेझॉनवरती अवेलेबल नाही आहे. आता तुम्ही म्हणशाल कुठून घेतलं असेल. मित्रांनो एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरून हे घेतलं आहे मी. <clears throat> Media needs dot in अशी वेबसाईट आहे मित्रांनो, मीडिया नीड डॉट इन. तर या वेबसाईटवरून हे मशीन घेतलेलं आहे. तर मग आज दाखवतोच हे मशीन कशा प्रकारे आलं आहे. तर बघा आता हे मशीन आपण खोलूच, त्याच्यामध्ये पॅकिंग वगैरे काढून घेतो. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे हे मशीन आलं आहे मित्रांनो. <clears throat> तर आता याचा मी दाखवतोच तुम्हाला सगळं. <clears throat> तर सगळ्यात पहिले बघा पॉईंट ऑफ केअरचं आहे मित्रांनो, हे पॉईंट ऑफ केअर डॅन बघू शकता असं मशीन आहे मित्रांनो, एकच नंबर आहे. इथं ऑन ऑफचं बटन दिलेलं आहे. इथं मला माहीत नाही अजून एवढं काय याच्यातलं, बट तुम्हाला सांगतो तरी पण. आणि इथं मागं बघू शकता पिस्टन कॉम्प्रेसर nebulizer. तर बघू शकता नेब्युलायझर म्हणते याला मित्रांनो, नेब्युलायझर. तर आता याच्यामध्ये येतं बघा ही वायर वगैरे भेटते आणि हे तर तुम्हाला माहितीच आहे आपल्याला हे कशाला काम येतं. तर ज्यांना कुणाला वाफ घ्यायची असेल ते मशीन घेऊ शकता, कारण एकदम स्वस्त रेटमध्ये मित्रांनो. हे फक्त नऊशे नव्याण्णवला घेतलं आहे मित्रांनो, फक्त एक हजारच्या आत आपल्याला हे मशीन भेटतंय. तर हे त्या वेबसाईटवरून तुम्ही व्हिजिट करा, तुम्हाला त्या वेबसाईटवर दाखवतोच कशा प्रकारे त्या वेबसाईटमधून ऑर्डर करायचं. तर हे बघा असं आहे ते मित्रांनो. आणि त्यामध्ये आपल्याला एक बिल वगैरे भेटलं आहे मित्रांनो. तुम्हाला याच्या साईडने रिव्ह्यू वगैरे पण दाखवतो. तुम्हाला माहितीच आहे का आपल्याकडे ड्रोन वगैरे नाही, आपला साधा मोबाईल आहे, त्यानेच तुम्हाला रिव्ह्यू वगैरे दाखवतो. आणि याच्यामध्ये एक्स्ट्रावाला पण भेटला आहे मित्रांनो, बघू शकता एक्स्ट्रावाला मास्क पण भेटला आहे. तर असा आहे तो, you can watch. आणि यात हे बघू शकता आता हे काय दिलेलं आहे, बायनाफाईड झिरो पॉईंट फाईव्ह, तर त्याचं काहीतरी असेल मित्रांनो <clears throat> बायनाफाईड याच्या हो. आणि यात एक टोपण भेटले मित्रांनो आणि अजून बटन्स वगैरे भेटले तिचे बघा, कॉटनचे मित्रांनो हे. <clears throat> आणि त्याचं बिल दाखवतो तुम्हाला. आता बिल बघा, त्याचं बिल आहे मित्रांनो हे. हे मी दाखवतोच तुम्हाला, जर रीड करायचं असेल रीड करू शकता, नंतर दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, कारण या व्हिडिओमध्ये सगळी माहिती देतोय मी तुम्हाला, ते पण आपल्या मराठी भाषेमध्ये. तुम्ही यूट्यूबवर जर सर्च केलं तर अशी मराठी भाषेमध्ये आपल्याला ऐकायला नाही भेटणार, आपली हिंदीमध्ये ऐकायला भेटेल. भरपूर सारे यूट्यूबर्स हिंदीमध्ये भेटेल तुम्हाला, मराठीमध्ये नाही भेटणार. तर ते एक रिव्ह्यू वगैरे दाखवतो तुम्हाला साईडनी. आता तुम्ही मोबाईल ओपन करा मित्रांनो. <clears throat> मोबाईल ओपन केल्यानंतर आता क्रोमवर क्रोमवर आल्यानंतर बघा ही वेबसाईट आहे, तुम्हाला सांगितलं NEBSTAR compressor nebulizer सर्च करायचं, NEBSTAR compressor nebulizer. तर सर्च केल्यानंतर बघा आता पहिलीच वेबसाईट येते मित्रांनो, पहिलीच वेबसाईटमध्ये व्हिजिट करायचं, दुसऱ्या वेबसाईटमध्ये जाऊ नका, वेगळीकडे जाशाल परत म्हणशाल यूट्यूबर हे खोटं सांगता, असं सांगता, तसं सांगता, परत आम्हालाच नावं ठेवशाल. तर आता बघा, तर या वेबसाईट बघा, आता या वेबसाईटमध्ये आल्यानंतर extra rupees three hundred off, तर ऑफ वगैरे असतो तिथं. तर स्क्रीनवर बघा आता सहा फोटो दिलेली, तर तुम्हाला सहाच्या सहा दाखवतो, त्याच्यामध्ये काय स्पेसिफिकेशन आहे, कसे ॲप्लिकेशन आहे, सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे मित्रांनो सगळं. Nebulizer Nebstar compressor P O C fifty white point of care मित्रांनो. तर बघू शकता की इथं अकराशे रुपये किंमत दिलेली, पण मग तुम्ही जर पेमेंट जर केलं ऑनलाईन तर तुम्हाला हजार रुपयाच्या आतच मित्रांनो हे पडेल. ऑफरचा लाभ घ्या नक्की. तर इथं बघा आता दुसरं पेज बघा, आता पी ओ सी का भारी मशीन दिले पॉईंट ऑफ केअर मित्रांनो. मला तर खूप आवडलं आहे मित्रांनो, कारण माझी सर्दी तुम्हाला तुम्ही मागचे व्हिडिओ बघितले असणार, माझ्या किती सर्दी होती मित्रांनो, भरपूर. मशीन त्यामुळेच घेतलं, सर्दी पण गायब झाली मित्रांनो. तर हे मशीन नक्की घ्या तुम्ही, NEBSTAR compressor nebulizer. तर इथं बघा ॲप्लिकेबल कंडिशन, याचा कंडिशन दिलेलं आहे, काय तुम्हाला वाचायचं तर वाचू शकता तुम्ही, तुम्हाला देतोच मी त्या कोल्ड वगैरे ब्रोनाइट्स अशा कंडिशन दिलेल्या आहे. त्यानंतर <clears throat> next पेजवर बघू काय नेक्स्ट फीचर्स वगैरे दिले. लॉंग लाईफ कॉम्प्रेसर मोटर पहिलं टिकू शकतं, जास्त काय चांगलं येतं. आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं रिझन म्हणजे मित्रांनो, आता तुम्हाला एक याचं रिझन सांगतो, तुम्ही हे मशीन खरेदी करशालच, कारण याची वॉरंटी मित्रांनो दोन वर्षाची गॅरंटी नाही, वॉरंटी मित्रांनो. खराब वगैरे झालं तर दोन वर्ष टेन्शन नाही मित्रांनो, परत रिप्लेस करू शकतो आपण, तर ते नवं देतील. बट रिझन ख काहीतरी ओरिजिनल सांगा, नाही तर फोडशाल तोडशाल आणि मग रिटर्न करशाल, मग म्हणशाल अरे वॉरंटी होती का बरं रिटर्न नाही झालं. तर असं नीट लक्षात घ्या. प्रोडक्ट स्पेसिफिकेशन खाली बघा, sound level seventy D B one meter <clears throat> आणि operating temperature zero degree Celsius to forty degree Celsius आहे मित्रांनो. आणि operating humidity ten to seventy five percent R H, storage humidity तर ninety percent R H, dimensional to two forty five M M into one one twenty M M आणि weight one point four K G मित्रांनो. याचं वेट एवढं काही नाही.
एकदम हलक्यामध्ये आणि शेप शेप पण मित्रांनो बघा ना, एकदम भारी शेप दिलेला आहे मित्रांनो. तर त्यानंतर तुम्ही आता हे बघितले जे साऊंड लेवल वगैरे, operating pressure range eight to sixteen P S I. आणि त्यानंतर इथं काही पिक्चर्स वगैरे तुम्हाला मी दाखवतो आणि रिव्ह्यू साईडने दाखवतोच, तुम्ही तो नक्की बघा. हा व्हिडिओ जर आवडला ना मित्रांनो, शेअर करा तुमच्या मित्राला, तुमच्या भावाला, तुमच्या बहिणीला, काका काकूला, कोणाला असेल त्यांना शेअर करा. कारण आपल्याला मित्रांनो हा व्हिडिओ भरपूर लांबपर्यंत गेला पाहिजे, कारण आपल्या मराठी भाषे कारण आपली मराठी भाषा आपल्याला जपायची आहे मित्रा, आणि खूप शेअर करा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपण नवीन नवीन व्हिडिओ आणतच असतो मित्रांनो, आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो, कारण पुढचा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी खूप उपयोगाचा आहे, खूप म्हणजे खूप भारी व्हिडिओ आहे. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय श्रीराम पब्लिक, कायम हसत राहा. आपल्या चॅनल सबस्क्राईब करा.
Audio Jungle.